अमीरोहिणी पोलीस टेम न्यूजच्या मराठी बातमीपत्रात तुम्हाला सर्वांचे स्वागत करते बिहार बिहारमधील बुद्धगया येथे बुद्ध, बुद्ध अनुयायांवर होणाऱ्या अन्याया विरोधात आता लढाईला सुरुवात झाली आहे आणि याची पहिली ठिणगी आज नागपूरच्या पवित्र दीक्षाभूमीवर पेटली आहे राजकुमार वडोले फाऊंडेशनच्या वतीने ध्रम्मचर्ये या विशेष यात्रेची आज दीक्षाभूमीवरून सुरुवात करण्यात आली असून ही यात्रा थेट बिहारच्या बुद्धगयापर्यंत पोहोचणार आहे आणि तिथं मे रोजी होणाऱ्या भव्य आंदोलनात सहभागी होणार आहे या यात्रेमध्ये बौद्ध भिक्खू कार्यकर्ते आणि हजारो अनु सहभागी झाले असून त्यांच्या हातात विचारांचे फलक आणि आस्था आणि संघर्षाचा तेजस्वी संकल्प दिसून येत आहे हे आंदोलन केवळ बुद्धगयाच्या भूमीसाठी नाही तर संपूर्ण बडोले फेशनच्या पदाधिकारी सांगतात की ही यात्रा म्हणजे धर्म समता आणि आत्मसन्मानासाठीचा सा लढा आहे बारा मे रोजी बुद्धगया ही केवळ एक जागा नाही तर सत्य आणि अहिंसेचा आवाज ठरणार आहे पोलीस टाईम न्यूज साठी स्वप्न वेच रिपोर्ट भारताची ओळख हा भारत हा बुद्धभूमी म्हणून सख्ख्या जगात ओळखलं जातात भारतातली जी कोणी थोर मंडळी परदेशात जातात ते आम्ही बुद्धाच्या देशातून आलेलो असं सा, ओळख सांगतात तथागत भगवान बुद्धानीचं सगळं कार्य भारतात आहे आणि त्याच्यामुळे जगातली सगळी लोकं भारतात जेव्हा येतात ते इथल्या मातीला ते नमन करतात अशी ही पवित्र बुद्धभूमी आहे या बुद्धभूमीमध्ये तथागत भगवान बुद्धाला ज्या ठिकाणी त्यांना ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी जे विहार आहे त्याला महाबोधी बौद्ध विहार म्हटलं जाते परंतु त्याच्यासाठी आज अख्ख्या जगामध्ये मोठं आंदोलन सुरू आहे त्याच्या मुक्तीचं आंदोलन सुरू आहे आणि ते बौद्धांना देण्यात यावी अशा पद्धतीची मागणी सर्वत्र होत आहे अनागरिक धम्मपाल यांनी अठराशे एक्क्याण्णवमध्ये ही मागणी केली होती आणि आता त्याला जोर पकडला गेला आहे बौद्ध पौर्णिमाला त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये असंख्य बौद्ध जगातल्या कानाकोपऱ्यातून येत आहे आणि म्हणून या ठिकाणी आम्ही धम्मचारिका करायचं ठरवलं आहे दीक्षाभूमी ते बौद्ध गेया या ठिकाणी आजपासून आम्ही धम्मचारिका धम्मचर्या करतोय त्या ठिकाणी प्रवास करतो आहे त्याचा मागचा उद्देशच आहे का ह्या पवित्र बुद्धाच्या भूमीला आणि महाबोधी बौद्ध विहाराला ज्या सगळ्या जगातल्या लोकांनी त्याच्या मुक्तीचं आंदोलन जे छेडलं आहे तर त्या आंदोलनाला पाठिंबा दाखवण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जात आहोत यामागचा उद्देश एवढाच आहे की अट एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये जो बुद्ध टेम्पल आहे त्या ठिकाणी लागू करण्यात आला ब बिहार सरकारमार्फत तो रद्द करण्यात यावा आणि त्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या मोठ्या प्रमाणामध्ये जे बौद्ध बांधव जातात त्या ठिकाणी त्यांच्यासाठी त्या ठिकाणी निवासाची व्यवस्थाना या फार त्यांची गैरसोय होते महा दिल्लीमध्ये आणि असंख्य ठिकाणी ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सदनसारखे या ठिकाणी उभारले गेले आहेत तर ते पण त्या बौद्ध या ठिकाणी उभारण्यात यावं ही मागणी घेऊन आम्ही या ठिकाणी जात आहोत आणि निश्चितच महाराष्ट्र सरकार किमान ह्या मागण्यांना पाठिंबा देईल आणि त्या ठिकाणी पण एक मोठं बौद्ध धर्मियांसाठी त्या ठिकाणी महाराष्ट्र सदनसारखी मोठी वास्तू त्या ठिकाणी निर्माण करतील आणि हा जो संपूर्ण आंदोलन सुरू आहे या आंदोलनासाठी केंद्र सरकारकडे आणि बिहार सरकारकडे महाराष्ट्र सरकार, सरकार पण मागणी करेल मी महाराष्ट्राचा माजी सामाजिक न्यायमंत्री आणि आमदार म्हणून आणि राजकुमार बडोले फाउंडेशनतर्फे या ठिकाणी ही जी धम्मचर्या या ठिकाणी आयोजित केलेली आहे तर त्यानिमित्तानं मी सरकारला पण या ठिकाणी आवाहन करेल की त्यांनी या आंदोलनाला सहकार्य करावं आणि त्या ठिकाणी एक मोठं सदन पण त्या ठिकाणी निर्माण करावं या अपेक्षा आम्ही धम्मचर्या या ठिकाणी करत आहोत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा या आंदोलनाला पाठिंबा आहे का तुमचा राजकुमार बडोले फाउंडेशन मार्फत या ठिकाणी हा आंदोलन होत आहे त्याच्यामुळे ही एक संस्था आहे या संस्थेच्या माध्यमातून मी त्याचा अध्यक्ष असल्या आम्ही या ठिकाणी कारण याच्यात पक्ष म्हणून आम्ही कोणाला पण ह्या केलेलं नाही आहे सगळ्यांचा पाठिंबा या ठिकाणी आहे धम्मासाठी आणि भारताची स संविधान ज्या परमपूज्य बाबासाहेबांनी लिहिलेली आहे त्याच्यामध्ये समता स्वातंत्र्य न्याय या तत्त्वसूत्रांना धर्म स्वातंत्र्य हा विषय पण आवर्जून त्यांनी मांडला आहे आणि म्हणून हा आंदोलन जो आहे तर या आंदोलना सरकारने पाठिंबा द्यावा हे यामागचा उद्देश आहे हे तुम्ही कुठे कुठे जाणार आहे आणि कसं हे ते मुळातच आम्ही दीक्षाभूमीपासून प्रवास करून आम्ही बौद्ध गया या ठिकाणी जाणार आहोत त्या ठिकाणी तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांना पण आपण भेटणार आहोत त्या ठिकाणी पण त्यांना निवेदन देणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही पवित्र जे महाबोधी टेम्पल आहे त्या ठिकाणी आम्ही वंदना करणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही थोडं आंदोलन करणार आहोत याविषयी दादांशी काही बोलणं झालं आहे का मी राजकुमार बडोले तर्फे हे काम करतो आहे मी एका शब्दात सांगितले पक्षाचा कोणताही नाही याच्यामध्ये आम्ही अजेंडा घेऊन चालले नाही आहोत Gracias.